अर्थशास्त्र खरंच या विषयातलं काहीही कळत नाही. भारताची इकॉनॉमी पाचव्या क्रमांकाची झाली आणि लवकरच ती आता तिसऱ्या क्रमांकावर नेऊन ठेवायची. त्याचा उपयोग एका सामान्य माणसाच्या आयुष्यावर होणार का?
अर्थशास्त्र, इकॉनॉमिक्स हे शब्द आणि त्याच्या मागच्या संकल्पना खूप असे हेवी जरी वाटल्या तरी बहुसंख्य विषय असा आहे की जो समजायला अवघड नाही. तो कधी कधी आपण चुकीच्या सोर्समधनं ग्रहण करायचा प्रयत्न करतो आणि सगळी गडबड करून ठेवतो. सामान्य माणूस, तुम्ही जसं म्हणालात तसा, की ज्याची इकॉनॉमिक्सची बॅकग्राऊंड नाहीये इन his educational background, तर तशा माणसाला सुद्धा समजेल असं आपण करूया. आता प्रश्न खूप मोलाचा महत्वाचा आहे की इतक्या ट्रिलियनची इकॉनॉमी झाली, कुठली तरी दुसरा देश असतो इतक्या बिलियनचा आता झाला, मग आम्ही 4 नंबरला आलो, आता 6 नंबरला आलो, ह्याचा नेमका अर्थ काय आणि आपल्या जीवनात ह्याचा काही फरक पडतो का खरंच? हे दोन गोष्टी मी आधी समजावून सांगतो. तर आपण असं म्हणूया की आपल्या भारत देशामध्ये साधारण 2010 पासून पुढे काही महत्वाचे बदल घडत गेले. आता ह्याच्यातले काही बदल जे आहेत ते टॅक्स रिलेटेड होते, पण टॅक्सेस म्हणजे आपल्यावर जे लादले जातात ते टॅक्स नाही, तर प्रोड्युसर्स जे निर्माते आहेत वेगवेगळ्या वस्तूंचे, गुड्स अँड सर्व्हिसेस प्रोड्युसर्स, त्यांच्यावरच्या टॅक्सेशनमध्ये 2009-10 पासून तुम्हाला लक्षात येईल बऱ्यापैकी बदल होत गेले. 2014मध्ये एक मोठा पॉलिटिकल फरक आपल्या देशात पडला. त्याच्यानंतरही हा जो पेस होता, जो रेट होता चेंजचा, तो वाढला. पुढे आपण जर फॉलो केलं तर आपल्या लक्षात येईल की टू सम एक्सटेंट जे नवीन गव्हर्नमेंट आलं त्यांनी त्या ब्लॅक मनीवरती एक मोठा अटॅक केला की आल्या आल्याच पहिल्या 3-4 महिन्यामध्ये एक SIT बसवली, स्पेशल इन्व्हेस्टिगेटिव्ह टीम, आणि मग त्यांनी खूप पाळंमुळं वगैरे खणून 365 डिफॉल्टर्सना आत केले, 3-4 त्यातले तोपर्यंत पळून गेले, पण बाकीचे जेलमध्ये गेले, प्रॉसिक्युशन सुरू झालं आणि एकंदरीतच मग पुढे डिजिटायझेशन झालं, डिमॉनिटायझेशन झालं. असे हे फार मोठे आमूलाग्र बदल होते. आता याचा चांगला वाईट दोन्ही काही ना काही परिणाम होत होता आपल्या अर्थव्यवस्थेवर. पण सर्वात मोठा जो प्रकार आपण केला आणि जो खूप पॉझिटिव्हली केला तो माझ्या मते आहे, हे सगळे बदल जरी आता मी जे थोडी उदाहरणं घेतली ते चांगले जरी असले तरी सर्वात मोठा जो आहे तो बदल हा होता की मेक इन इंडिया कॅम्पेन सुरू झाला.